कमलबाईंच्या सुनेला किटी पार्टीला जाण्यासाठी वेळ होत होता, परंतु त्यांचा मुलगा काही सासूबाईंकडे राहण्यास तयार नव्हता. त्यामुळे तिने तिचा मोबाईल त्याला दिला. कमलबाईंची सुनबाई तिच्या मुलाला तिच्या सासूजवळ ठेवून किटी पार्टीसाठी निघाली होती, परंतु तिचा मुलगा तिला जाऊ देत नव्हता. त्यामुळे तिने त्याच्या मोबाईलमध्ये तिने गेम लावून दिला. तिच्या मुलाला गेम खेळण्यासाठी तो मोबाईल दिला. ती निघून गेली. परंतु त्यानंतर अचानक त्या मोबाईलमध्ये मुलाकडून कॉल रेकॉर्डिंग चालू झालं आणि ते कॉल रेकॉर्डिंग ऐकून कमलबाईंच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण की तिची सून मेघा त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये तिच्या सासूबद्दल आणि प्रॉपर्टीबद्दल अशा काही गोष्टी बोलत होती की ते ऐकून कमलबाईंना तिच्या सुनेच्या आणि मुलाच्या बोलण्यावरून ती त्या घरात राहत असणाऱ्या घरामध्ये तिची काय किंमत आहे हे सर्व समजलं होतं. मग कमलबाईंनी तिच्या मुलाच्या आणि सुनेच्या मनात आपला काय आदर आहे आणि काय किंमत आहे हे ओळखल्यानंतर तिने असा काही धडा तिच्या मुलाला आणि सुनेला शिकवला की त्यामुळे तिचा मुलगा आणि सून कमलबाईंची माफी मागू लागले. कमलबाईंनी सांगितलं की मी सत्तर वर्षाची आहे, परंतु सत्तर वर्षाची असताना देखील मला स्वाभिमानाने, आदराने आणि सन्मानाने जगायचं होतं. म्हणूनच मी माझ्या मुलाला आणि सुनेला धडा शिकवला आणि त्यामुळे त्यांना माझी किंमत आणि महत्त्व समजले आणि मी आज आनंदाने, आदराने माझा वृद्ध जगात आहे. तर वडीलधाऱ्या मंडळींना तुम्हाला ही तुमचं आयुष्य म्हातारपणामध्ये आनंदाने जगायचं असेल आणि तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला ते जगू देत नसेल तर कमलबाईंनी जो निर्णय घेतला आणि जी युक्ती केली ती तुम्ही नक्की करून बघा. संध्याकाळचा टाईम होता, सूर्य मावळायला चालला होता. त्याचवेळी कमलबाई घराच्या बाल्कनीत बसल्या होत्या. त्यांनी थोड्या वेळापूर्वी सर्वांसाठी जेवण बनवले होते. त्याचवेळी त्यांचा नातू साई धावत आला, त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, आजी मला भूक लागली आहे, मला जेवायला दे ना. कमलबाई लगेच स्वयंपाकघरात गेल्या आणि नातवासाठी भात आणि वरण घेऊन आल्या आणि मोठ्या प्रेमाने नातवाला जेवण भरवू लागल्या. तेवढ्यातच त्यांची सून मेघा तिथे आली आणि म्हणाली, आई मी जवळच माझ्या मैत्रिणीच्या रोहिणीच्या घरी किटी पार्टीसाठी जात आहे. मेघा हे बोलायच्या आधीच तिचा मुलगा साई पण बोलू लागला, मम्मी मी पण तुझ्यासोबत येतो. आणि तो तिच्यासोबत जाण्यासाठी हट्ट करू लागला. तेव्हा मेघा म्हणाली, नाही, तुला मी मोबाईल देते, तू इथे बसून मोबाईलवर गेम खेळत बस. त्याच्या मोबाईलमध्ये एक गेम लावला आणि मोबाईल साईच्या हातात दिला आणि ती सासूला म्हणाली, आई मला यायला उशीर होईल म्हणून तुम्ही रात्रीचे जेवण तयार करून ठेवा. कमलबाई काही बोलणार आणि आपले किंवा काही आपले मत व्यक्त करणार त्याच्या आधीच मेघा दरवाजा बंद करून निघून गेली. तेव्हा गार वाऱ्याची झुळूक कमलबाईंच्या मनाला भुरळ पाडत होती. अचानक पाऊस वाढला आणि त्या विचार करू लागल्या की मला हा पावसाळा किती आवडायचा.
या हवामानात मला साईच्या आजोबांबरोबर बसून गरमागरम चहा आणि पकोड्यांचा स्वाद घेणे खूप आवडायचे. आता वयानुसार किती बदल झाला आहे. आता मला आवडण्यासारखे काहीच राहिले नाही. काही वेळातच कॉलनीतील सर्व मुले पावसाचा आनंद लुटायला आली. तेव्हा त्यांना आपला नातू साई म्हणाला, आजी मला पण कागदाची होडी बनवायची आहे. आणि त्याने पटकन मोबाईल आजीच्या मांडीवर ठेवला आणि तो पावसाचा आनंद घेण्यासाठी बाहेर गेला. कमलबाईंच्या मांडीवर मोबाईल निसटला आणि खाली पडू लागला. त्याचवेळी त्यांनी मोठ्या मुश्किलीने मोबाईल पकडला. अनेक वेळा स्क्रीनला वारंवार टच होत असल्याने मोबाईलचे रेकॉर्डिंग प्ले झाले. पावसाचा आवाज असूनही रेकॉर्ड केलेला कॉल स्पष्टपणे ऐकू येत होता. त्या रेकॉर्डमध्ये होते की, सुनीता कशी आहेस? पूजाचा कार्यक्रम पक्का आहे ना? हो हो पक्का आहे. काय बोलू मेघा, जेव्हापासून माझी मुलगी चालायला लागली ना तेव्हापासून मला एक मिनिटही मोकळा वेळ मिळत नाही. सकाळी जेव्हा मला बाजारात जावे लागते किंवा किटी पार्टीला जावे लागते तेव्हा माझ्यासाठी खूप मुश्किल होते. कसे मॅनेज करू मला काही समजत नाही. मेघाची मैत्रीण मेघाला सांगत होती तर मेघा म्हणाली, यात काय मोठी गोष्ट आहे, तुझ्या सासूला घरी बोलव. तेव्हा रोहिणी हसत म्हणाली, अगं मेघा तुझं काय आहे, तुला मोलकरणीसारखी सासू मिळाली आहे. ती बिचारी दोन चपात्या खात नसेल, पण तू तर तिला मोलकरणीप्रमाणे कामाला लावले आहेस. तुला तर बसून फुकटचे जेवण भेटते, मुलांना पण ती सांभाळते, साफसफाई पण तीच करते. अरे इतकी तर मोलकरीण पण करत नाही. तिला पैसे द्यायचे सोडून तुम्हीच तिच्या पेन्शनचे पैसे घेतात. मग मेघा जोरात हसत म्हणाली, हो रोहिणी, सासूशी गोड बोलून कसे काम करायचे हे मला विचार. पण जेव्हा तू दुसऱ्या मुलाच्या घरी जातात ना तेव्हा माझ्यासाठी खूप अवघड होते. प्रत्येक गोष्ट व्यवस्थित करण्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागते. तेव्हा तिची मैत्रीण म्हणाली, तुझी सासू दुसऱ्या मुलाच्या घरी गेल्यावर इतके काम कशी काय करतेस गं? तेव्हा मेघा म्हणाली, इतकं काम करायला मी काय वेडी आहे का गं? जेव्हा माझी सासू दुसऱ्या जवळ मुलाजवळ जाते ना तेव्हा मी दोन मोलकरीण ठेवते, एक साफसफाईसाठी आणि दुसरी स्वयंपाकासाठी. माझी सासू येण्याआधीच मी त्या दोन्ही मोलकरणींना कामावरून काढून टाकते. त्यांना ठेवलं तर खर्चही खूप होतो, म्हणून मला वाटते की सासूला माझ्याजवळ ठेवावे, पण मला तसे करता येत नाही. आणि मग ती हसतच म्हणाली, माझे चालत असते तर मी पूर्णपणे मोलकरणीला म्हणजे माझ्या सासूबाईंना कधीच जाऊ दिले नसते. पण दोन्ही भावांमध्ये ठरले होते की सासू माझ्यासोबत सहा महिने राहील आणि दुसऱ्यासोबत सहा महिने राहील. शेवटी दुसऱ्या जावेकडेही मोलकरणीचाच प्रश्न आहे ना. इतके मला वाटते की सासू माझ्याजवळ राहावी आणि दुसरीकडे माझ्या जावेला वाटते की सासू तिच्यासोबत राहावी. बरं, उद्याच्या किटी पार्टीचा कार्यक्रम रद्द व्हायला नको, आपण उद्या खूप मज्जा करू. आता मी फोन ठेवते, असे बोलून रेकॉर्डिंग पण थांबले आणि पाऊसही आता सगळीकडे शांत झाला होता. पण कमलबाईंच्या मनात विचारांचे वादळ उठू लागले होते. त्यांच्या डोळ्यातून अचानक अश्रू वाहू लागले. अवघ्या वर्षभरापूर्वी त्यांच्या पतीचे वयाच्या सत्तराव्या वर्षी निधन झाले होते. एका रात्रीत हृदयविकाराचा झटका लागला आणि डॉक्टरांकडे नेण्यापूर्वी त्यांचे निधन झाले. सरकारी नोकरीत उच्च पदावर होते आणि निवृत्तीनंतर त्यांना खूप चांगली पेन्शन मिळत होती.
पतीच्या निधनानंतर कमलबाईंना चांगली पेन्शन मिळत होती. असेही त्यांना दोन मुले होती. छोटा मुलगा दिल्लीला राहत होता तर मोठा मुलगा गणेशची नोकरी चंदीगडमध्ये होती. दोन्ही सुना शाळेत काम करत होत्या. त्यांना कशाची कमतरता नव्हती. त्यांच्याकडे भरपूर जमीन आणि मालमत्ता होती. गावचा त्यांचा खूप मोठा अलिशान बंगला होता. वडिलांच्या निवृत्तीनंतर मोठ्या मुलाने आईवडिलांना सांगितलं, बाबा निवृत्तीनंतर तुम्ही माझ्यासोबत चंदीगडला राहा. तर छोटा मुलगा अजित आईबाबांना म्हणाला, आई बाबा तुम्ही माझ्यासोबत दिल्लीलाच राहा, असा हट्ट करू लागला. आईवडिलांना असा मुलांचा आदर आणि सन्मान पाहून खूप आनंद झाला. म्हणून वडील आपल्या मुलांना समजावू लागले, नाही बेटा, जोपर्यंत आम्ही दोघे सुरक्षित आहोत तोपर्यंत आम्ही इथेच गावात राहू. या गावात प्रत्येक ठिकाणी आपलेपणाची भावना जाणवते. इथले प्रत्येकजण आम्हाला आपले वाटतात. माहीत नाही आम्हाला अजून शहरात अनोळखी लोकांमध्ये मला बरे वाटेल की नाही. एक जण देवाला प्रिय झाला तर तुम्ही दुसऱ्याला घेऊन जा. या गोष्टीसाठी कमलबाईंना त्यांच्या नवऱ्याचा खूप राग यायचा. पण ते नेहमी म्हणायच्या की हे जग सोडणारा आपल्यापैकी मी पहिला असेल. पती नसतानाही स्त्री घरात आपले स्थान निर्माण करते, पण पत्नीशिवाय नवऱ्याला महत्त्व नाही. विधवा स्त्रीला घरगुती काम असते, सर्व कामात मदत करते. ती तिच्या नातवंडांची काळजी घेते आणि तिच्या सहनशीलता देखील असते. तर पत्नीशिवाय वृद्ध पती कुटुंबावर ओझे बनतो. त्यांच्या खाण्यापिण्याची आणि आजारपणाची काळजी घरातील सदस्यांना घ्यावी लागते. सासू सुनेचे ओझे कमी करते तर सासरे सुनेचे काम जास्त वाढवतात. त्यांना संसारिक व्यवहाराचा किती अनुभव होता. भूतकाळातली पाने उलटताना कमलबाईंचे डोळे भरून आले. पाऊस आता थांबला होता. आकाशातील ढगही गायब झाले होते. तेवढ्यातच त्यांच्या कानावर एक कमल आवाज आला, तू का रडते? लहान साईने आजीचे अश्रू त्यांच्या लहान गुबगुबीत हातांनी पुसले आणि आजीला हात धरून तिला आत आणले. हात धरून फक्त दोन मिनिटं झाली होती आणि दारावरची बेल वाजली. त्यांनी दरवाजा उघडला तेव्हा त्यांना शेजारी राहणाऱ्या पुष्पाजी दिसल्या, ज्यांच्यासोबत कमलबाई कधी कधी मंदिरात जात होत्या. इथे आल्यानंतर कमलबाईंची पुष्पाजीबरोबर चांगली मैत्री होती. दोघी सारख्याच वयाच्या होत्या आणि बहिणीप्रमाणे एकमेकांसोबत सुखदुःख वाटून घ्यायच्या. मूलबाळ नव्हते आणि त्यांच्या पतीचे दहा वर्षापूर्वीच निधन झाले होते. त्यामुळे ते एकट्याच राहत होत्या. त्यांच्या एकटेपणावर मात करण्यासाठी त्या कधीकधी कमलबाईंकडे बोलायला यायच्या. त्या कमलबाईंना म्हणायच्या, तू दहा दिवसांसाठी फिरायला येतेस आहेस ना, आपल्याला वृंदावनात तीर्थयात्रेला जायचे आहे. सत्संग गटातील सर्व महिला जाण्याच्या तयारीत आहेत. पुष्पाजींच्या बोलण्याने कमलबाईंचे डोळे चमकले. त्या विचार करू लागल्या की मला जाण्याची तीव्र इच्छा आहे. त्यांना त्या तीर्थयात्रेला जाण्याची खूप इच्छा होती. त्या आयुष्यभर जबाबदाऱ्या सांभाळत आल्या होत्या. आता त्यांना जाण्याची संधी मिळत असेल तर काय चुकीचे होते? विचार करत असताना त्या अचानक म्हणाल्या, ठीक आहे, मी माझा मुलगा आणि सून दोघांशी बोलते. कमलबाईंनी त्यांच्या मैत्रिणीसाठी चहा केला. चहा पिऊन त्यांना त्यांची अवस्था सांगून पुष्पाजी निघून गेल्या.
कमलबाईंना आज त्यांच्या मैत्रिणीशी बोलून बरे वाटत होते. पुष्पाजी गेटमधून बाहेर येत असताना सून मेघा आली. मेघाला पुष्पाजी विशेष आवडत नव्हत्या, कारण त्यांच्या मते पुष्पाजींना कोणते काम नव्हते. वरती त्या तिच्या सासूलाही बोलण्यात गुंतवून ठेवायच्या आणि सगळे काम जसेच्या तसे राहायचे. मेघा घरी पोहोचताच तिचा पती गणेशही कामावरून घरी परतला. जेव्हा गणेश फ्रेश होऊन परत आला तेव्हा कमलबाई आपल्या मुलाला म्हणाल्या, बेटा, आमच्या सत्संग गटातील सर्व महिला वृंदावनात दहा दिवसांसाठी सहलीला जात आहेत. शेजारची राहणारी पुष्पाजी त्यांनी मला सांगितले, तेव्हा मला पण वृंदावनाच्या सहलीला जावेसे वाटते. तेव्हा त्यांना त्यांचा मुलगा म्हणाला, आई, तू दहा दिवसांसाठी निघून गेली तर हे घर कोण सांभाळणार? कमलबाईंच्या जाण्यावर गणेश रागाने म्हणाला. हे ऐकून मेघालाही राग आला होता. तेव्हा त्यांचे सन्मान आली. पुष्पाजींकडे दुसरे काही काम नाही हे मला माहीत होतं. बस त्या इतर लोकांच्या घरी मुक्तपणे फिरतात. मला एक समजत नाही की त्यांना कुठेतरी जायचे असेल तर त्यांनी जावे. लोकांच्या घरात काम बिघडवायला त्या का येतात? तेव्हा गणेश म्हणाला, मेघा, तू एकदम बरोबर बोलत आहेस. आई, तू तुझ्या मैत्रिणीच्या गटातून दूर हो. आई, तुला घराची काही जबाबदारी आहे की नाही ग? तुझी सून आणि मी दिवसभर काम करून कसे तरी पैसे कमवून घरी आणतो आणि तू आता तर घर सांभाळणार नाहीस. असं तरी आता तुझं काही हिंडण्याफिरण्या इतपत वय नाही. घरात बसूनही भजन कीर्तन करता येते. आपल्या मुलाचे असे अपमानास्पद शब्द ऐकून कमलबाईंना खूप वाईट वाटले, पण त्या काही बोलू शकल्या नाही. त्या फक्त त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे बघत राहिल्या. तेवढ्यातच साईचा आवाज आला, आजी, भूक लागली आहे, प्लीज मला खायला काहीतरी दे. नातवाचे बोलणे ऐकून कमलबाई स्वयंपाकघरात जाऊ लागल्या. तर मेघा म्हणाली, आई, माझे जेवण बनवू नका, आज मी बाहेर खूप काही खाल्ले आहे. असे बोलून ती झोपायला गेली. दुःखी मनाने कमलबाईंनी कसे तरी जेवण तयार केले आणि आपल्या मुलाला व नातवाला खाऊ घातले, पण त्या स्वतः न जेवता झोपून गेल्या. दुसऱ्या दिवशी त्या सकाळी परत मशीनप्रमाणे पुन्हा कामात व्यस्त झाल्या. मुलगा आणि सून दोघेही आपापल्या कामाला निघून गेले. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत साई यांनी संपूर्ण घर कमलबाईंच्या हातात होते. त्या स्वयंपाकघरात आल्या तेव्हा दिसलं की भांड्याचा ढीग तसाच होता. काम करत असताना त्या विचार करू लागल्या की कालपर्यंत मी स्वतःला या घराची मालकीण समजत होती, पण मी तर फक्त एक मोलकरीण होती. त्या मुलाच्या घरी आल्या नव्हत्या तेव्हा गावी घर मालकांच्या त्यांच्यावर इतका विश्वास होता की त्या घराला कुलूप न लावता निघून जात असत. पण इकडे त्यांची सून त्यांच्याशी थेट बोलतही नव्हती. तिला फक्त सासूने काम करायला पाहिजे होते. त्या त्यांच्या मुलाच्या तोंडून दोन प्रेमाचे शब्द ऐकण्यासाठी त्यांचे कान असुसलेले असायचे, पण तो काही आईला वेळ पण देत नव्हता. असे सात दिवस निघून गेले. आता कमलबाईंनी मंदिरात जाणेही बंद केले होते. त्या अजूनही घरची कामे करत होत्या. विचलित मनाने आज जेव्हा त्यांचा मुलगा आणि सून कामावर गेले होते तेव्हा पुष्पाजी त्यांच्या सत्संग गटातील आणि एक महिलेसह त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांची प्रकृती जाणून घेण्यासाठी त्यांच्या घरी पोचल्या.
कमलबाई सात दिवस त्यांच्या एकाही मैत्रिणीला भेटायला गेल्या नव्हत्या. त्यामुळे इतक्या दिवसांनी त्यांच्या वयाच्या मैत्रिणी सोबत बसून दोन तास कसे निघून गेले ते त्यांना कळलेच नाही. मेघाही नोकरीवरून घरी आली होती. जेव्हा ती घरी पोचली तेव्हा तिला दिसले की ना जेवण तयार होते ना घरची स्वच्छता. मग सु सून तिच्या सासूकडे जाते आणि तिच्या त्यांच्या मैत्रिणींसमोर सासूला खूप वाईट साईट बोलू लागते. आई, घरची परिस्थिती काय आहे? घरकाम बाकी आहे हेही तुम्हाला कळत नाही का? स्वयंपाकघरात भांडी पडली आहेत ना, जेवण तयार आहे ना, कपडे धुतले आहेत. मला समजत नाही की मी नोकरीसाठी बाहेर जाऊ आणि येऊन घरची पण कामे करू का? असे तुम्हाला वाटते का? शेवटी तुम्ही दिवसभर घरी बसून काय करता? आपल्या सुनेचे असे शब्द ऐकून कमलबाईंना धक्काच बसला. त्यांना त्यांच्या मैत्रिणीसमोर खूप अपमान वाटत होता. सुनेचे बोलणे ऐकून त्यांच्या मैत्रिणीही आश्चर्यचकित झाल्या. त्यांना गप्प बसून तिथून निघून जाणेही योग्य वाटले. अपमानाचे घोट घेऊन कमलबाईंनी त्या दिवशी सहन केले, पण तो अपमान त्यांना आतून खात होता. कमलबाई सुशिक्षित आणि हुशारही होत्या, पण त्या आपल्या मुलांच्या गरजा आणि घरच्या परिस्थितीनुसार स्वतःला घडवत राहिल्या आणि त्या इतक्या साचेबद्ध झाल्या की त्या आपल्या आयुष्याचा आनंद घेण्यास विसरल्या. आज त्यांना त्यांची चूक कळाली होती. मग त्या विचार करू लागल्या की मी इतरही इतर कोणावरही अवलंबून नाही. माझे आयुष्य कोणावरही अवलंबून नव्हते. माझ्या पतीला हवे होते मी माझे जीवन सन्मानाने जगावे. त्यामुळेच त्यांनी त्यांची जमीन, संपत्ती, गावातील मोठं घर आणि त्यांचा बँक बॅलन्स मागे ठेवला आहे. माझ्यासाठी पैशांची कमतरता नाही. मला दर महिन्याला इतकी पेन्शन मिळते की मी चांगले जगू शकेल. माझी सेवा करण्यासाठी मी एक मोलकरीण ठेवू शकते. माझ्या सुनेने मला मोलकरीण मानले आहे. मी त्यांच्यासाठी स्वयंपाक आणि झाडू, त्यांची कपडे आणि महिन्याच्या शेवटच्या दिवसात त्यांचा पगार संपल्यावर मी त्यांना माझ्या पेन्शनचे पैसे देते व आम्ही किती त्याग करतो आपल्या मुला आणि सुनासाठी, या त्या बदल्यात मला काय मिळते? उलट सून आणि मुलगा मलाच बोलत असतात. असे पुरे झाले. मी आता मुलाचे आणि सुनेचे ऐकणार नाही. आता मला स्वतःला जगायचं आहे. मी इतरांच्या इच्छेवर अवलंबून राहू शकत नाही. माझ्याही काही इच्छा आहेत. मी उद्याच माझ्या गावी जाईल, गावी असलेल्या घरामध्ये राहील, असा विचार करत त्यांनी मोबाईल उचलला आणि गावातील नातेवाईकांना फोन केला. पण फोनवर नातेवाईक असं काही बोलले की त्यांचे हातपाय थंड झाले. त्यांना चक्कर येऊन त्या खाली पडल्यासारखं त्यांना वाटत होतं. त्यांच्या मुलांनी त्यांच्या नकळत गावाकडील वडिलोपार्जित घर विकले होते. मग स्वतःवर नियंत्रण ठेवत त्या म्हणाल्या, मला अजून खूप काही करायचं आहे. त्या विचार करू लागल्या की माझ्याकडे गावी जमीन आहे, ती विकून मी माझे घर पुन्हा बांधू शकते. असा विचार करत कमलबाईंनी गावातील एका प्रॉपर्टी डीलरला गावातील जमीन विकण्यासाठी सांगितले. मात्र त्यांच्या मुलांनी गावातील सर्व जमीनही विकल्याचे उघड झाले. त्यांनी चौकशी केली असता त्यांचे बँक खाते रिकामे होते. त्यांनी जी एफ डी केलेली होती ती एफ डी पण बंद केली होती. लॉकरमध्ये पडलेले दागिने गायब होते. त्या विचार करू लागल्या की हे देवा, मी अशीच जगत होती की माझी मुले माझा खूप चांगला सांभाळ करतील.
पण आता मला कळाले आहे की दोघेही माझे स्वतःचे नाहीत. आता मला समजले आहे की त्या दोघांनी दिल्ली आणि चंदीगडमध्ये इतक्या लवकर अलिशान फ्लॅट कसे घेतले आणि इतक्या महागड्या गाड्या कशा घेतल्या. मला माझ्या मुलांची प्रगती वाटली, परंतु ती तर माझी फसवणूक झाली होती. त्यांनी त्यांच्या आईची फसवणूक केली होती. कमलबाईंचे डोळे भरून आले होते आणि त्यांच्या मनात विचारांचे वादळ उठत होते. त्यांना जोरात रडावंसं वाटत होतं, पण हृदयाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात त्या वेदना दाबून त्यांनी चंदीगडमध्ये राहणाऱ्या मुलाला बोलावून लवकरात लवकर दिल्लीला येण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मोठा मुलगा गणेश त्यांच्या पत्नीसह त्यांच्याकडे पोचला. कमलबाईंनी त्या सगळ्यांची माहिती विचारली तर गणेश म्हणाला, आई, एवढ्या छोट्या गोष्टीतून एवढा मोठा इश्यू करायची काय गरज आहे? तू गेल्यानंतर मालमत्ता आमचीच होती. यावर अजित म्हणाला, हो भाऊ, तुझं म्हणणं बरोबर आहे आणि तरीही आम्ही तुझे पैसे वाया घालवले नाही, स्वतःचे घर घेतले आहे आणि मग तुला हे देखील माहीत आहे की आम्हाला गावी जाऊन राहायची गरज नाही. मग आज विकली काय आणि उद्या विकली काय, फरक काय पडतो? फरक पडतो आहे बेटा, आज आणि उद्यामध्ये खूप फरक आहे. वेळेपूर्वी केलेले कोणतेही काम चांगले नसते. माझ्या मृत्यूनंतर तुम्ही माझा मृतदेह जाळला तरच त्याला अंत्यसंस्कार म्हणता येईल, पण मी जिवंत असताना आज जाळला तर त्याला हत्या म्हणतील. कसं तरी कमलबाईंनी स्वतःच्या मनाला पटवून दिलं आणि दिवस जाऊ लागले. त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. जेमतेम आठ नऊ दिवस झाले होते की रविवारच्या दिवशी मेघा तिच्या सासूबाईंना म्हणाली, आई, आज मी किटी पार्टीसाठी करायची पाळी आहे, त्यामुळे तुम्ही चहा कॉफीसोबत चांगला स्नॅक्स बनवून ठेवा आणि माझ्या मैत्रिणींना आवडते तसे समोसे बनवायला विसरू नका. असे सांगून मेघा पतीसह बाजाराकडे निघाली. किचनमध्ये भाजी शिजत असताना कमलबाई विचारात बुडाल्या होत्या. तासन तास त्यांचे मन गोंधळत होत राहिले. या घरात हीच माझी जागा आहे का? संपूर्ण दिवसाचं काम मीच करायचं आणि मुलाची काळजी घ्यायची. आपल्याला मुलाच्या घरी काम करून सून त्यांना मोलकरीण समजू लागली होती. आता पुरे झाले. आता वेळ आली आहे मी तिची सासू आहे, मोलकरीण नाही हे सांगण्याची. दुपारी मेघा घरी परतली तेव्हा सासूबाई नवीन साडी नेसून तयार उभ्या असलेल्या दिसल्या. तिच्या मनात विचार आला की माझ्या मैत्रिणी येतील, कदाचित त्यांना दाखवण्यासाठी आज माझ्या सासूबाईंनी छान साडी नेसली असेल. बरं झालं असा विचार करून ती पार्टीच्या तयारीची पाहणी करायला स्वयंपाकघरात गेली. पण स्वयंपाकघरात जेवण तयार नव्हते. ती वेगाने चालत सासूकडे आली आणि सासूला म्हणाली, तुम्ही अजून काहीही तयार केले नाही, पण का? आता माझ्या मैत्रिणी पण येतील. तुम्ही घरी बसून काय करत होतात? तेव्हा त्या सुनेला म्हणाल्या, मलाही स्वतःचे एक आयुष्य आहे, हे बहुधा तू विसरली आहेस. मला सत्संगला जायला उशीर होतोय, मी निघते. तेव्हा सून त्यांना म्हणाली, सासूबाई, तुम्ही माझ्याशी असे कसे करू शकता? एक दिवस सत्संगला गेला नाहीत तर आभाळ कोसळणार नाही. कमलबाई म्हणाल्या, सुनबाई नीट बोल, मी तुझी सासू आहे, पैशासाठी काम करणारी मोलकरीण नाही. त्याचवेळी अजित गाडी पार्क करून घरात प्रवेश केला असता आईकडून हे ऐकून तो संतापला. आई, तू कसं बोलतेस मेघाशी? तेव्हा त्याला आई म्हणाली, बरं, आज माझ्या बोलण्याचा तुला खूप वाईट वाटलं, पण तू माझ्याबरोबर जे केलेस त्याचे काही नाही का? तुझी बायको माझ्याशी ज्या पद्धतीने बोलते त्यात तुला काही चुकीचे वाटत नाही का?
सुनेच्या मैत्रिणी आल्या तर मी त्यांच्यासाठी चहा नाश्ता करू. रोज तुम्ही कुठेतरी बाहेर जाता, मी पूर्ण घर बघते. तुम्ही लोक माझ्यात आणि मोलकरणीत काय फरक ठेवला नाही? हां, मोलकरणीला जे काही सांगतात ते ती करते, पण तिच्यात आणि माझ्यात एक फरक आहे. फक्त मोलकरीण पगार घेते आणि तुम्ही तिला आई म्हणण्याऐवजी नावाने हाक मारता. तुम्ही लोक तिचे पन्नास त्रास असे सहन करता, पण मी आई आहे, मला एक पण त्रास नाही का? माझ्या इच्छांशी तुम्हाला काही फरक पडत नाही. नशीब वयाच्या साठाव्या वर्षीही मला कोणता आजार नाही, पण कळत नाही का कोणालाच की ही म्हातारीसुद्धा कधी थकून जाते. माझे हातपाय हलता येत येते म्हणून तुम्ही मला ठेवले. मी असहाय्य असती तर तुम्ही मला ठेवले असते का? मी असहाय्य झाली असती तर तुम्ही मला खूप आधीच वृद्धाश्रमात पाठवले असते. बेटा, तू मला सांग, माणूस म्हातारा झाल्यावर त्याच्या काही इच्छा उरत नाही का? तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, आम्ही क असे कधी म्हणालो? मग कमलबाई म्हणाल्या, माझ्या वयाचा विचार करा. तुमच्या एका गोष्टीने माझ्या आयुष्याचा अर्थ उद्ध्वस्त केला आहे. तुम्ही लोक रोज रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाता, सून तिच्या मैत्रिणींसोबत खरेदीला जाते, किटी पार्टीला जाते. मलाही आधुनिक जीवन जगावेसे वाटते, पण तुझ्या भीतीपोटी मी माझं आयुष्य फक्त घरापुरतंच मर्यादित ठेवलं. आधुनिक जीवन जगण्यासाठी मला पुन्हा जन्म घ्यावा लागेल का? या समाजातील लोकांना या आयुष्यातील रूढी परंपरा या विचारांपासून मुक्ती मिळू शकत नाही का? समाजातील लोकांना वृद्धांत विचारा काय हवे आहे? तुमच्या आजार आणि तुमच्या दुःखांबद्दल तुम्ही रडत राहता का? आम्हाला आझादी नाही का? तुम्हाला म्हातारपणी आनंदाने जगता येणार नाही का? आम्ही आमचे छंद पूर्ण करू शकत नाही का? मी ठरवले आहे की आजपासून मी माझे आयुष्य माझ्या पद्धतीने जगेन. मला जे काही पेन्शन मिळेल ते मी वापरेल. तुम्ही तुमचा खर्च बघा आणि माझ्या पेन्शनमधून एक पैसा घेतला तर लक्षात ठेवा, माझी मालमत्ता हडप केल्याबद्दल मी तुमच्यावर पोलीस केस दाखल करू शकते. तेव्हा त्याचे परिणाम काय होतील? तुम्ही असं का बोलत आहात? तेव्हा कमलबाई म्हणाल्या, सुनबाई, मी एकदम बरोबर बोलत आहे आणि खरं तर आजच मी शुद्धीवर आले आहे. आ, उद्या मला माझ्या दहा दिवसांच्या वृंदावन सहलीला जायचे आहे. तू तुझ्या कामासाठी दुसरी कोणीतरी बघ. आता मी तुझे काम करणार नाही. तेव्हा त्यांची सून म्हणाली, पण आई, तुम्ही असे कसे करू शकता? कुटुंबात राहणे म्हणजे कुटुंबाचे सदस्य एकमेकांना मदत करतात. पण कमलबाई म्हणाल्या, अगं सुनबाई, तुम्ही मला कुटुंबातील सदस्य मानता आहे का? मी तुमच्यासाठी पूर्ण वेळ मोलकरीण नाही. तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, पण आई, तुला हे कोणी सांगितलं? तेव्हा कमलबाई म्हणाल्या, तुला विश्वास बसत नाही तर तू तुझ्या बायकोला विचार, नाहीतर या महिन्याच्या चौदा तारखेचे सुनेच्या मोबाईलचे कॉल रेकॉर्डिंग बघ, सर्व काही स्पष्ट होईल. हे ऐकून मेघाच्या डोळ्यातून अंगारे येऊ लागले. ती रागाने म्हणाली, आई, तुम्हाला काय म्हणायचे आहे? तुम्ही आता माझा मोबाईल माझ्या पाठीमागे तपासलात का? तेव्हा कमलबाई म्हणाल्या, सुनबाई, मला तुझा मोबाईल तपासण्यास काहीही रस नाही. एक दिवस साई तुझ्या मोबाईलवर गेम खेळत होता, मग चुक चुकून बटन दाबल्यामुळे रेकॉर्ड केलेला कॉल चालू झाला. पण एक प्रकारे चांगलेच होते. निदान मला तरी कळाले की ज्या घराला मी माझे समजत होते ते घर कधी माझे नव्हतेच.
या घरात माझा दर्जा फक्त मोलकरीण एवढाच होता. हे ऐकून मेघाला घाम फुटला. गणेशने मान खाली घातली. तेव्हा कमलबाई आपल्या सुनेला म्हणाल्या, मी निघते, मला सत्संगला जायला उशीर होत आहे. परंतु सुनबाई म्हणाली, सासूबाई मला माफ करा. परंतु सासूबाई न बोलताच तशाच पुढे आल्या. आपल्या मैत्रिणीसोबत मंदिरात जाण्यासाठी निघून गेल्या आणि त्यांनी मुलांना आणि सुनेला चांगल्या प्रकारे धडा शिकवला आणि नंतर मुलांचे डोळे उघडले. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला कमलबाईंची कल्पना कशी वाटली? कमलबाई हे अगोदर करायला पाहिजे होते का? परंतु कमलबाई ह्या मुलांच्या प्रेमात आंधळ्या झाल्या होत्या. त्यांना पण वाटले आपली मुले वडील गेल्यानंतर आपली काळजी घेतील, परंतु तसे झाले नाही. आजकालच्या मुलांना आईवडिलांची प्रॉपर्टी पाहिजे असते, म्हणून तर ते आईवडिलांना सांभाळतात. म्हणून वृद्धांनी आपण आहे तोपर्यंत आपली प्रॉपर्टी मुलांच्या नावे करू नये, नाहीतर मुले आपले खूप हाल करतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ही आजची कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.